नमस्कार, मी असिस्टंट प्रोफेसर प्रीती पाटील वाचनोत्सव या उपक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत करते. डिजिटल युग A I twenty twenty five plus plus तंत्रज्ञानाच्या वाढत्या या युगामध्ये डॉक्टर दीपक शिकारपूर यांचे डिजिटल युग A I twenty twenty five plus plus हे पुस्तक मार्गदर्शक ठरते. डिजिटल परिवर्तन, कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स आणि भविष्यातील रोजगाराच्या संधींबाबत लेखकाने या पुस्तकामध्ये अतिशय समर्पक आणि सोप्या भाषेत वर्णन केले आहे. पुस्तकात इमोटिव्ह रोबोटिक्स आणि ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वाढता प्रभाव पुस्तकात सांगितला आहे. तसेच लेखकाने या पुस्तकात डिजिटल प्रेझेन्स म्हणजेच आपला डिजिटल प्रेझेन्स किती असावा, किती मर्यादा त्याला ठेवावी याबद्दलही समर्पक सांगितलेलं आहे. हे पुस्तक तंत्रज्ञान प्रेमींसाठीच नव्हे तर सामान्य नागरिक, व्यावसायिक, जे काही उद्योजक आहेत त्यांसाठीही महत्त्वपूर्ण ठरते. तसेच या पुस्तकामध्ये भविष्यातील जीवनशैली, नोकऱ्या, उद्योग या रिलेटेड लेखकांनी अगदीच सोप्या भाषेत वर्णन केले आहे. हे पुस्तक डिजिटल युग A I twenty twenty five हे केवळ एक पुस्तक नसून तर माहितीपूर्वक आहे. तसेच भविष्यासाठी सज्ज होण्यासाठी जे कोणीही इच्छुक आहेत त्यांना हे पुस्तक मार्गदर्शक ठरते. धन्यवाद.